नमस्कार तळोदा मध्ये आपलं स्वागत आहे जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर आपला भारत देश हा शांतता प्रिय देश आहे कोणाच्याही नादीला विनाकारण लागत नाही परंतु कोणी आपल्या भारताच्या विरुद्ध वागत असेल किंवा नुकसान करत असेल तर त्याच्या विरुद्ध उत्तर हे तेवढंच तत्पर असतो आणि त्याचा बदला निश्चितपणानं घेत असतो आपण बघितलं असेल पहलगाम हल्ल्यामध्ये या ठिकाणी पर्यटकांना त्यांनी पुरुषांना मारलं आणि त्यांना विचारलं कुठल्या जातीचे धर्माचे असं म्हणून विचारून त्यांना ते मारलं आणि अशा वेळेला अशा पद्धतीने निघडून हत्या पुरुषांची केली आणि म्हणून भारताने ठरवलं की जे दहशतवादी या ठिकाणी पर्यटकांवर हल्ले केलेत किंवा जे ट्रेनिंग कॅम्प आहेत जिथे त्यांनी ट्रेनिंग घेतले आहे आणि दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणारे कॅम्प आहे त्यांच्यावरही लक्ष करून ते उद्ध्वस्त केले म्हणून भारताने जगालाही हेही दाखवून दिलंय की आमच्या नादी कोणी लागू नये आमच्या नादी लागले तर अशाच पद्धतीच्या कारवायांना त्यांना त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल आणि म्हणून त्याच्यासाठी मोदी साहेबांनी आणि आपल्या सैन्यांनी एक धडा चांगल्या रीतीने पाकिस्तानला शिकवला आहे पुढे पाकिस्तान एक्स कारवाई करण्याचं धाडस करणार नाही त्याचबरोबर त्यांचे जे दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प होते ते सुद्धा उद्ध्वस्त केल्यामुळे या पुढच्या काळामध्ये भारताची सर्वांना भीती वाटेल असं निश्चितपणानं दिसतंय आणि अशाच पद्धतीने जर अजून कोणी आमच्या नांदी लागेल तर ता त्यांना निश्चितपणानं मोदी साहेब मोदी साहे सरकार आणि सैन्य निश्चितपणाने त्यांना धडा शिकवेल हे सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे